नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसं की मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होते की जे काही कामगार योजनेअंतर्गत, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत वेगवेगळ्या योजना होता, त्या योजनेसाठी ज्या व्यक्तींनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्या ऑनलाईन अर्जाचा आता पेमेंटचं ऑप्शन आलेला आहे. तर हेच पेमेंटचं ऑनलाईन कशा प्रकारे तुम्ही करू शकता त्याचबद्दलचं अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागच्या वेळेस मित्रांनो, जे काही भांड्याची पेटीची जी काही योजना बांधकाम कामगारांतर्गत सुरू होती त्या योजनेसाठी ज्या व्यक्तींनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आता 1 रुपयाचं पेमेंट हे आलेलं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी फक्त तुम्हाला 1 रुपयाचं पेमेंट इथे कंप्लीट करायचं आहे. तर हेच 1 रुपयाचं पेमेंट तुम्हाला ऑनलाईन अगदी मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर कशा प्रकारे करायचं आहे त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही या योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. चला तर ही पूर्ण प्रोसेस कशा प्रकारे त्याची माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलमध्ये यायचं. इथे आल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. याची लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे आणि जो अर्ज करत असताना मोबाईल नंबर दिला होता तो रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. दोन्ही एंटर करून प्रोसीड फॉर फॉर्म यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केलं की तुम्ही जो काही मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हॅलिडेट OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP verify झाल्यानंतर तुमचा फॉर्म इथे ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता, आता मी फॉर्म भरलेला इथे ओपन झालेला आहे. इथे application name, mobile number, age, date of birth, gender, marriage status, category, application status accept ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे लक्षात घ्या, ज्यांचं ॲप्लिकेशन स्टेटस एक्सेप्ट दाखवेल अशाच व्यक्तींना पेमेंटचं ऑप्शन इथे दिसून जाईल. ज्यांचं pending accept, application status pending दाखवत असेल त्यांना अजून तरी पेमेंटचं ऑप्शन आलेला नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. राईट साईडला तुमचा फोटो वगैरे येऊन जाईल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची. संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर सर्वात खाली तुम्हाला इथे पेमेंट डिटेल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की एक पेमेंट लिंक जनरेट होते. इथे बघू शकता पेमेंट लिंक, या पेमेंट लिंकच्या समोर एक लिंक जनरेट होते. त्या लिंकवर क्लिक करूनच तुम्हाला तुमचा परत एकदा मोबाईल नंबर एंटर करून पेमेंट इथे 1 रुपयाचं पेमेंट तुम्हाला ते कंप्लीट करायचं आहे. हे 1 रुपयाचं पेमेंट तुम्ही Google Pay, PhonePe, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही ते करू शकता. यामध्ये जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे मदत करेल. तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांतर्गत जे काही 1 रुपयाचं पेमेंट असणार आहे, तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर करू शकता. यामध्ये कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण माहिती होती, जे की प्रत्येक बांधकाम कामगारांसाठी खूपच महत्त्वाची असते. ज्यांनी ज्यांनी भांड्यासाठी, पेटीसाठी अर्ज केलेले असतील, ऑनलाईन अर्ज केले असेल, त्यांना आता त्यांचा फॉर्म एक्सेप्ट झाला असेल तर त्यांना 1 रुपयाचं पेमेंट करणे आवश्यक आहे, तेव्हाच त्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाईल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया आजच्या एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.